तलाठी निलेश मेश्राम याला 10,000 रुपयाची लाच प्रकरणामध्ये शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजून 34 मिनिटांनी घडली होती. म्हणून या प्रकरणी दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी 12 वाजून 5 मिनिटांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज रविवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. बीड शहरातील कौटुंबिक न्यायालय पहिला मजल्यावरील असणारी उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय बीड या ठिकाणी कक्ष क्रमांक 109 मध्ये त्याच्या टेबलवर या ठिकाणी फिर्यादी त्याच्यावर उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय बीड येथे कलम 93 प्रमाणे चालू असलेल्या खटल्याबाबतचा प्रस्ताव निकाली काढण्यासाठी निलेश धरमदासजी मेश्राम, वय 31 वर्ष, व्यवसाय नोकरीपद तलाठी, सज्जा मांजरसुंबा, तालुका जिल्हा बीड, प्रतिनियुक्ती उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय उपविभाग बीड, हल्ली राहणार दयानंद यादव यांच्या घर कल्पतरू अपार्टमेंट समोर सावतामाळी चौक, मोंढा रोड, बीड याने प्रथम 10,000 रुपये लाचेची मागणी करून स्वतःसाठी 2,000 रुपये आणि उपविभागीय दंडाधिकारी मॅडम यांच्यासाठी 5,000 रुपये असे एकूण 7,000 रुपयाची लाचेची मागणी करून सदर लाच स्वीकारली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी संतोष शेषेराव घुंबार्डे, वय 46 वर्ष, व्यवसाय हॉटेल, राहणार घुंबार्डे गल्ली, तालुका गेवराई यांच्या फिर्यादीनुसार निलेश धरमदासजी मेश्राम याच्या विरोधात कलम 7(7) अ भ्रष्टाचार अधिनियम 1988 नुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक डोळे हे करत आहेत.